जेव्हा आपण महाराष्ट्राच्या भूगोलाचा विचार करतो तेव्हा आपल्या डोळ्यासमोर काय येतं? एक विशाल सपाट प्रदेश, बरोबर? तेच आहे आपलं पठार. पण ही काही साधीसुधी जमीन नाहीये, तर थेट अग्नीतून घडलेली भूमी आहे. आज आपण याच ज्वालामुखीच्या पोटातून जन्मलेल्या पठाराची गोष्ट जाणून घेणार आहोत. तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण महाराष्ट्राचा तब्बल नव्वद टक्के भाग हा एकाच प्रचंड पठाराने व्यापलेला आहे. म्हणजे विचार करा, आपण जेव्हा महाराष्ट्र म्हणतो तेव्हा खरं तर आपण याच पठाराबद्दल बोलत असतो.
तर मग एक मोठा प्रश्न उभा राहतो की या आगीतून जन्मलेल्या जमिनीने इथल्या नद्यांना कसं वळवलं असेल आणि आपल्या इतिहासाला काय दिशा दिली असेल? चला, ह्याच प्रश्नाचं उत्तर ह्या प्रवासात शोधूया.
चला तर मग या प्रश्नाचं उत्तर शोधायला निघूया आणि त्यासाठी आपल्याला लाखो वर्ष मागे जावं लागेल, थेट या पठाराच्या जन्माच्या वेळी. एकेकाळी ही भूमी गोंडवाना नावाच्या एका विशाल खंडाचा भाग होती. पण सुमारे सात दशलक्ष वर्षांपूर्वी एक प्रचंड भूगर्भीय घटना घडली. जमिनीला लांबचं लांब भेगा पडल्या आणि त्यातून तप्त लाव्हारस एखाद्या नदीसारखा बाहेर वाहू लागला. विचार करा, एकदा लावा बाहेर आला, तो पसरला, थंड झाला, त्याचा एक थर बनला. मग काही काळानंतर पुन्हा तेच, पुन्हा उद्रेक, पुन्हा एक नवा थर, असं एकावर एक एकावर एक थर साचत गेले आणि आपलं हे विशाल पठार तयार झालं. आता या रचनेबद्दल एक खूपच इंटरेस्टिंग गोष्ट आहे. ह्या लावाच्या पायऱ्यांसारखे दिसणाऱ्या थरांना डेक्कन ट्रॅप असं म्हणतात. यातला जो ट्रॅप शब्द आहे ना, तो स्वीडिश शब्द ट्रॅपावरून आलाय, ज्याचा अर्थच पायऱ्या असा होतो. जणू काही निसर्गानेच आपल्यासाठी प्रचंड मोठ्या पायऱ्या बनवून ठेवल्या आहेत, नाही का? या लावाच्या प्रवाहांचा सगळ्यात महत्त्वाचा परिणाम काय झाला माहितीये? पठाराला एक नैसर्गिक उतार मिळाला, तोही पश्चिमेकडून पूर्वेकडे. त्यामुळे सह्याद्रीजवळचा पश्चिम भाग उंच आणि डोंगराळ आहे, तर पूर्वेकडचा विदर्भ तुलनेने सपाट आहे. आणि याच एका उतारामुळे, फक्त एका उतारामुळे महाराष्ट्रातल्या मोठ्या नद्यांची दिशा ठरते. मग ती गोदावरी असो, भीमा असो की कृष्णा, सगळ्या पूर्वेकडे वाहतात, बंगालच्या उपसागराच्या दिशेने.
बर, पठारावरचा हा उतार तर आपल्याला समजला, पण यावर डोंगर रांगा आणि नद्यांचे गुंतागुंतीचं जाळं पसरलेलं आहे. हे सगळं जाळं समजून घेणं म्हणजे कोडं सोडवण्यासारखंच आहे. पण घाबरू नका, आपल्याकडे हे कोडं सोडवण्यासाठी एक सोपी गुरुकिल्ली आहे.
आणि ती गुरुकिल्ली म्हणजे एक छोटंसं नाव, वनस्ता गोभीमाक. ऐकायला थोडं विचित्र वाटेल, पण हे एक असं सूत्र आहे जे अभ्यासक वापरतात. कशासाठी? तर या अख्ख्या प्रदेशाची रचना अगदी सहज लक्षात ठेवण्यासाठी. चला बघूया तरी काय आहे हा कोड.
चला आता बघूया हे सूत्र काम कसं करतं. व म्हणजे विंध्य पर्वत, जो आपल्या सीमेवर आहे, त्याला लागून वाहते न म्हणजे नर्मदा नदी. झालं. आता पुढे स म्हणजे सातपुडा पर्वतरांग आणि त्याच्या खाली ता म्हणजे तापी नदी. मग अ म्हणजे अजिंठा सातमाळा रांग आणि मग येते गो म्हणजे आपली गोदावरी. पाहिलात, हा क्रम असाच खाली जातो. या दोन गोष्टी लगेच तुमच्या लक्षात आल्या असतील. एक की हा सगळा क्रम उत्तरेकडून दक्षिणेकडे आहे आणि दुसरी जी जास्त महत्वाची आहे ती म्हणजे याची रचना. डोंगररांग, मग नदी, पुन्हा डोंगररांग, पुन्हा नदी.
किती अचूक आहे हे!
चला तर मग हाच नकाशा डोळ्यासमोर ठेवून आपण महाराष्ट्रातल्या मुख्य चार डोंगररांगांमधून एक सफर करूया, उत्तरेकडून दक्षिणेकडे.
आपली सुरुवात होते अगदी उत्तरेला सातपुडा पर्वतरांगेपासून. ही रांग खूप महत्वाची आहे, कारण ती एका बाजूला नर्मदा आणि दुसऱ्या बाजूला तापी या दोन मोठ्या नद्यांची खोरी अक्षरशः वेगळी करते. म्हणजे ती एक नैसर्गिक भिंत आहे.
पण गंमत म्हणजे ही रांग महाराष्ट्रात सलग नाहीये. बऱ्हाणपूरजवळ एक खिंड आहे जी तिला दोन भागांमध्ये तोडते. पश्चिमेकडचा भाग म्हणजे तोरणमाळ रांग आणि पूर्वेकडचा भाग गाविलगड टेकड्या. या रांगेतलं महाराष्ट्रातलं सगळ्यात उंच शिखर आहे अस्तंबा. आणि हो, अनेकांची आवडती थंडावेची ठिकाणं तोरणमाळ आणि चिखलदरा ती सुद्धा याच डोंगर रांगेत आहेत.
ठीक आहे, आता सातपुड्याच्या दक्षिणेला उतरूया. इथे आपल्याला भेटते अजिंठा सातमाळा रांग. हिचं काम काय, तर तापी आणि गोदावरी या नद्यांची खोरी वेगळी करणं. ही रांग म्हणजे जणू काही सह्याद्रीने पूर्वेकडे पाठवलेली आपली एक शाखाच आहे. पण या रांगेचं खरं वैभव वेगळंच आहे. ते म्हणजे तिच्या पोटात जपलेला आपला ऐतिहासिक ठेवा, जगप्रसिद्ध अजिंठा आणि वेरूळची लेणी. आणि हे का शक्य झालं? कारण इथला जो बेसाल्ट खडक आहे ना, तो तुलनेने मऊ आहे. त्यामुळे हजारो वर्षांपूर्वीच्या कलाकारांना तो कोरून इतकी अप्रतिम शिल्प घडवता आली.
चला, आपला प्रवास दक्षिणेकडे अजून पुढे नेऊया. आता आपण पोचलो आहोत हरिश्चंद्र बालाघाट रांगेत. ही रांग गोदावरी आणि भीमा या नद्यांना वेगळं करते.
कळसुबाई शिखराजवळून ही रांग सुरू होते. पश्चिमेकडे तिला हरिश्चंद्रगड म्हणतात आणि पूर्वेकडे बालाघाट. पण या रांगेचं सगळ्यात मोठं ऐतिहासिक महत्त्व काय असेल, तर ते म्हणजे याच डोंगर रांगेवर आपलं सर्वांचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचं जन्मस्थान शिवनेरी किल्ला दिमाखात उभा आहे.
आणि आता आपण आपल्या या सफरीच्या शेवटच्या टप्प्यावर आलो आहोत, शंभू महादेव डोंगर रांग. ही रांग भीमा आणि कृष्णा या दोन अत्यंत महत्त्वाच्या नद्यांच्या खोऱ्यांना विभागते.
महाबळेश्वरच्या पठारापासून ही रांग सुरू होते आणि तिचं नाव पडले शिखर शिंगणापूरच्या प्राचीन शंभू महादेव मंदिरावरून. ही रांग पर्यटकांमध्ये तर प्रचंड प्रसिद्ध आहे. का? कारण पाचगणीचं ते खास टेबल लँड, सासवडचं पठार आणि अर्थातच महाबळेश्वर आणि पाचगणीसारखी थंड हवेची ठिकाणं सगळं याच रांगेवर आहे. तर सातपुड्यापासून शंभू महादेवापर्यंत आपण पठारावरच्या मुख्य डोंगररांगा पाहिल्या. पण हा भूगोल म्हणजे फक्त दगड, माती आणि नद्या नाहीत. हा आपल्या इतिहासाचा आणि आजच्या जगण्याचा पाया आहे. कसं, तेच आता पाहूया.
आपण पाहिलं की पठाराचा पश्चिम भाग कसा उंच, डोंगराळ आणि खडकाळ आहे, तर पूर्वेकडचा विदर्भ तुलनेने सपाट आणि मोकळा. याच एका भौगोलिक फरकामुळे किती गोष्टी बदलतात बघा. पश्चिमेला किल्ले बांधायला आणि गनिमी काव्याला मदत झाली, तर पूर्वेकडे विशाल शेती आणि एक वेगळीच संस्कृती उभी राहिली.
याचा अर्थ सरळ आहे, खडक आणि नद्या फक्त जमिनीचा नकाशा नाही ठरवत, तर ते लोकांचं राहणीमान, त्यांची शेती आणि त्यांची संस्कृतीसुद्धा घडवतात. मग एक विचार करण्यासारखी गोष्ट आहे की आपण ज्या परिसराला आपलं घर म्हणतो, तिथल्या डोंगरांमध्ये, तिथल्या नद्यांच्या प्रवाहामध्ये इतिहासाच्या अशा आणखी कितीतरी कथा दडलेल्या असतील, ज्या फक्त आपण त्या उलगडण्याची वाट पाहत आहेत.